नेरळ येथील व्यापारी संकुल तर कोल्हारे अंतर्गत रस्त्याच्या कामांसाठी येथील सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते विजय हजारे यांनी कामे मार्गी लावण्यासाठी पुन्हा एकदा प्रशासनाविरोधात दंड थोपटले आहेत. यासाठी विविध मागण्या घेऊन येत्या 2 जानेवारीला हजारे हे आमरण उपोषण करणार असल्यानं झोपी गेलेल्या प्रशासनाची झोप आता चांगलीच उडणार हे मात्र नक्की. नेरळ विकास प्राधिकरण अंतर्गत येत असलेल्या नेरळ आणि कोल्हारे गावात आजही शासनाची अनेक कामं प्रलंबित आहेत, तर काही कामे पूर्ण होऊनही याचा लाभ नागरिकांना मिळालेला नाही. नेरळ येथील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला व्यापारी संकुल तयार होऊन वर्ष उलटली तर उद्घाटन देखील करण्यात आलंय, परंतु अद्यापही येथे गाळे वाटप करण्यात आलेले नाहीत. गाळे कोणाला मिळणार हा देखील प्रश्नच. दुसरीकडे रस्त्यालगत कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील राज्यमार्ग असो की अन्य जिल्हा परिषद अंतर्गत रस्ते पूर्ण होऊ शकलेले नाहीत. परिणामी येथील गावाचा विकास खुंटला असून रस्त्याची चाळण झाली आहे. नागरिकांना अनेक समस्या भेडसावत आहेत. तर या रस्त्यावर अनधिकृत बांधकामांनी डोकं वर काढल्यानं परिसराला अनधिकृत बांधकामांचा विळखा पडलाय. यामुळं शहराचं होत असलेलं विद्रुपीकरण, त्याचसोबत विकास कामांवर होणारा परिणाम याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. दरम्यान ही कामं वेळेत व्हावी यासाठी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा कोल्हारे ग्रामपंचायतीचे सदस्य विजय हजारे यांनी या अगोदर उपोषण केलं होतं. अधिकारी वर्गानं आश्वासन दिलं, त्यातील काही कामे मार्गी लावली, परंतु अद्यापही काही कामं प्रलंबित असल्यानं केवळ नोटीस काढून प्रशासन गप्प बसणार असेल तर काय अर्थ, म्हणून पुन्हा एकदा झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी विजय हजारे यांनी विविध 11 मागण्यांसाठी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. येत्या 2 जानेवारीला हजारे हे नेरळ व्यापारी संकुल येथे आमरण उपोषणाला बसणार असून तसंच जिल्हाधिकारी यांना पत्रक देत प्रशासनाला इशारा देखील दिलाय. विजय हजारे यांची एक ओळख राहिली आहे. ते सांगतात, ना खुद खाऊंगा ना दुसरों को खाने दूंगा. यामुळं प्रशासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्यानं जर कायद्याच्या कचाट्या बाहेर जाऊन कोणालाही सोडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांची गाठ हजारे यांच्याशी असणार आहे. एकूणच येणाऱ्या काळात हजारे यांनी नेरळ आणि परिसरातील प्रश्न सोडवण्यासाठी उपोषणाचं हत्यार जरी उपसलं असलं तरी प्रशासन या बाबीकडे किती गांभीर्यानं पाहतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.